नमस्कार, मी सविता पाटील. तर आम्ही दोघंजण गेलेलो होतो चाळीसगावला बाजार करण्यासाठी आणि बाजार करून आम्ही घरी येत होतो. परत येताना रस्त्यावर आम्हाला भेटला मोत्या, म्हणजे आपला घरचा मोत्या. तर मी त्याला एकच आरोळी मारली मोत्या म्हणून. तर बघा तो किती धावत धावत येतोय आमच्या गाडीमागे. एकच आरोळी मारली तरी त्याने मला गाडीवरती ओळखून घेतलं की आपले मालक मालकीण घरी चालले. तर तो सुद्धा जेवढी गाडी आमची जोरात होती तेवढा तो आमच्या पाठीमागे जोरात येत होता. तर हे आलं आपलं शेत, शेतावरचं आपलं फार्म हाऊस. तर आम्ही इथं गाडी उभी केली आणि बघा तुम्हाला समोरून दाखवते मी, तो अजून येतोय बघा पाठीमागे, किती जोरात आला तो सुद्धा आमच्या पाठीमागे. आणि बघा तो गाडीजवळ आला आता. आणि मी इकडे शूट करत होती तर त्याने मला बघितलं आणि तो लगेच माझ्याजवळ आला. बघू शकता तुम्ही, जीव लावल्यामुळे बघा तो किती अंगावरचा झालेला आहे. प्राण्यांना सुद्धा आपण जर प्रेमाने हात त्यांच्या डोक्यावर फिरवला तर ते सुद्धा आपलेच होतात. तर हे आहे आपलं फार्म हाऊस. आणि फार्म हाऊस समोर बघा मी पापड टाकलेले होते ज्वारीचे. पापडी खूप छान झालेले आहेत, मस्त सुकलेले आहेत. आणि इकडे बाजूला अजून परत मी ज्वारी टाकलेली आहे उन्हामध्ये सुकवायला ज्वारी ठेवलेली होती, छान अशी सुकलेली आहे ज्वारीसुद्धा मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.